जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचा आजपासून विविध मागण्यांसाठी पुकारण्यात आलेल्या संपात अक्कलकुवा आगारातील 100% महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे कर्मचारी संघटना या संपात सहभागी झाले. सकाळी 7 वाजेपासून सर्वच बस फेऱ्या बंद होत्या. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या विविध कामगार संघटनांनी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन व विविध भत्ते लागू करण्यासह विविध मागण्यांसाठी पुकारलेल्या राज्यव्यापी संपात अक्कलकुवा आगारातील सर्वच कर्मचाऱ्यांनी संपात सहभागी झाले. सकाळी 7 वाजेपासून सर्वच बस फेऱ्या बंद करण्यात आल्या होत्या. या संपात महाराष्ट्र राज्य कामगार संघटनेचे विभागीय सचिव नितीन ढेपले, सचिव कांतीलाल पराडके, आगार अध्यक्ष शकील पिंजारी, गणेश मराठे, महाराष्ट्र राज्य कामगार सेनेचे कार्तिक कुडमेथे, एस राठोड, टी के शेख, आर के पावरा, आरपी पंडित, ए आर पाटील, एच.डी. वसावे, के के पानसे, एम एम चव्हाण, एच एस गिरासे, के जे पाडवी, व्ही टी वसावे, ज्योती कुडमेथे, सुरेखा पाडवी, एस पी पाटील, पीआर पाडवी यासह कर्मचारी या संपात सहभागी झाले होते. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.